शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याचमुळे या भागाचा विकास झालेला आहे. गेले 3 टर्म आमदार म्हणून काम करत असताना मंत्री केसरकर यांनी सर्व क्षेत्रातील सर्व भागातील कोट्यवधीचा निधी विकासात्मक कामांसाठी दिलाय. त्यामुळे आगामी काळात दीपक केसरकर यांच्याच पाठीशी जनता ठामपणे उभी राहील असा विश्वास शिवसेना जिल्हा समन्वयक तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
वेंगुर्ला तालुका शिवसेनेची विभागीय बैठक आज तालुक्यामध्ये घेण्यात आली आणि संपूर्ण तालुक्यामध्ये, विशेष करून या संपूर्ण मतदारसंघामध्ये या भागाचे सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर, महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री, गेल्या 3 टर्ममध्ये आमदार म्हणून काम करत असताना आणि आता महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री म्हणून काम करत असताना सातत्याने या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्व क्षेत्रातील सर्व भागातील विकासात्मक कामाला सातत्याने निधीची ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिलेला आहे. आणि हा निधी देत असताना ती ग्रामपंचायत, ती पंचायत समिती, ती जिल्हा परिषद कोणत्या पक्षाची आहे हे न बघता माझ्या तालुक्यातील, माझ्या मतदारसंघातील, माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्या लोकांना या ठिकाणी सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत. त्या मग आरोग्याच्या असो, त्या मग शैक्षणिक स्वरूपाच्या असो, त्या मग रस्त्या संदर्भातल्या असो, त्या मग ब्रिज संदर्भातील असो, या सर्व सुविधा ह्या माझ्या मतदारसंघामध्ये सातत्याने लोकांचा आरोग्याचा प्रश्न असो, सर्वांना ह्या सुविधा मिळण्यासाठी सातत्याने मोठ्या प्रमाणात निधी हा दिलेला आहे. आपण मागचं न बघता आज या बजेटमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर गेले अनेक वर्ष, गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये वेंगुर्ला तालुक्यामध्ये समुद्राच्या दिशेने जो पर्यटनाचा विकास होतो, या विकासाचा एक राज्यस्तरीय नसेल तर देशामध्ये नसेल जगामध्ये जगाचा लक्ष वेधून घेणारा असा पाणबुडीसारखा प्रकल्प गेले अनेक वर्ष हा विकास थांबला होता. या प्रकल्पाला पैसे मंजूर होऊन सुद्धा सुमारे 25 कोटी एवढा निधी 5 वर्षापूर्वी MTDC कडे वर्ग करण्यात आला होता, परंतु तात्कालीन सरकारने याच्यामध्ये चालना न दिल्यामुळे सातत्याने पाठपुरावा करून या बजेटमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि फायनान्स मिनिस्टर अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सुमारे 60 कोटी एवढा निधी आज या प्रकल्पासाठी मंजूर केलेला आहे. या प्रकल्पाने या भागातीलच नाही तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि विशेष करून आजूबाजूच्या राज्यामधील सुद्धा लोक या पाणबुडीचा आस्वाद घेण्यासाठी या वेंगुर्ल्यामध्ये येतील. वेंगुर्ल्यामध्ये पर्यटनदृष्ट्या हा प्रकल्प म्हणजे वेंगुर्ल्याच्या बंदरपासून सुमारे 8 किलोमीटर समुद्रामध्ये हा प्रकल्प होणार आहे आणि ही पाणबुडी समुद्राच्या 30 मीटर खोल अशा पद्धतीने त्याची रचना आहे आणि त्याच्यामध्ये पर्यटकांना सर्व प्रकारच्या सुविधा या त्या पाणबुडीमध्ये असणार आहेत. आणि ही पाणबुडीचा प्रकल्प सुरू झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या भागातील मच्छीमार असतील, या भागातील छोटे छोटे उद्योग करणारे रिक्षाचालक असतील, छोटे छोटे स्टॉलधारक असतील, या सर्वांच्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने जी पर्यटनाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला जो या ठिकाणी पैसा त्यांच्या डायरेक्ट खिशात जाणार आहे, याचं जे माध्यम गेले अनेक वर्षापासून दीपकभाईंचं स्वप्न होतं ते साकार होणार आहे, हे सांगायला मला अतिशय आनंद होत आहे. म्हणूनच सातत्याने अशा प्रकारची विकास कामं करत असताना यावर्षी सुद्धा वेगवेगळ्या योजना राज्य सरकारच्या माध्यमातून लोकांच्याकरता, महिलांच्याकरता, मग त्या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, 3 सिलेंडर माफ करण्याची योजना असेल, वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना अन्य फॅसिलिटी देण्याच्या योजना असतील, या योजनांकरता लागणारा पैसा हा मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे आणि त्याची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केल्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी काही विकास कामांना निधी कमी दिला आहे. याचा अर्थ या भागामध्ये निधी देणार नाही असं नाही, विरोधक याचा अपप्रचार करू शकतात, म्हणून मी सांगतो सुमारे या भागामध्ये पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून असेल, दीपकभाई या माध्यमातून सुमारे 15 कोटी एवढा निधी हा बजेटमध्ये झालेला आहे. 30 कोटी निधी रस्त्यासाठी दिलेला आहे. सुमारे 100 कोटी एवढा निधीसुद्धा या बजेटच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये दीपकभाईंच्या माध्यमातून आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त पाणबुडीचा निधी असेल, हा 60 कोटी आहे. याच्या व्यतिरिक्त बंदर सुशोभीकरणासाठी 43 कोटी असतील. यानंतर बंदरवरती बंधाऱ्यासाठी 23 कोटी असतील. यानंतर वेंगुर्ला बंदरवर समुद्राच्या दिशेने आपण एक नवीन ब्रिज तयार करतोय, जो 9 मीटर समुद्राच्या दिशेने असणार आहे, त्याच्यासाठी 12 कोटी असतील. वेंगुर्ल्यामध्ये स्टेडियममध्ये आपण संपूर्ण या कोकणामध्ये अतिशय देखणं असं स्टेडियम आपण या ठिकाणी त्याच्या सर्व सुविधांयुक्त असं स्टेडियमला कायापालट करणार आहोत. त्यासाठी सुमारे 14 कोटी एवढा निधी या ठिकाणी मंजूर संबंधित मंत्री महोदय संजय बनसोड साहेब यांनी दिलेला आहे. त्यानंतर बरेच दिवस ह्या भागातील युवकांचा, जे आमचे युवक खेळाडू आहेत, त्यांचं सातत्याने मागणी दीपकभाईंकडे होती की या ठिकाणी इंडोर स्टेडियम व्हावं, इंडोर खेळासाठी, मग ते खो खो असेल, या ठिकाणी बास्केटबॉल असेल, या ठिकाणी ज्या अन्य सुविधा असतात इंडोर ग्राउंडमध्ये, त्याचं इंडोर ग्राउंडसाठी सुद्धा सुमारे 4 कोटी एवढा निधी माननीय बनसोड साहेबांनी मंजूर केलेला आहे. त्याचं अंदाजपत्रक सुद्धा तयार झालेलं आहे. थोड्याच दिवसामध्ये त्याचंसुद्धा आपण भूमिपूजन करणार आहोत. अशा अनेक विकासात्मक कामं होत असताना आणि खऱ्या अर्थाने लोकांना सिंधुरत्न या योजनेमधून सुद्धा आता आचारसंहिता उठलेली आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण मच्छीमारांकरता, बचत गटांकरता, वेगवेगळ्या बागायतदारांना या ठिकाणी आपण ताडपत्री दिलेले आहेत, त्याच्यानंतर क्रेट दिलेले आहेत. अशा अनेक सुविधा पुढच्या ह्या एक महिन्याच्या कालखंडामध्ये सिंधुरत्न योजनेतून सुमारे 50 कोटी एवढा निधीसुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना देणार आहोत. आणि मला खात्री आहे यामुळेच खऱ्या अर्थाने लोक सुखी होणार आहेत, समाधानी होणार आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.